हॅलो. तर आम्हाला मुलींना, बायकांना, विशेषतः स्त्री वर्गाला पार्लरमध्ये जायला फार आवडतं. मग पार्लरमध्ये गेल्यानंतर काय असतं, तर मॅनिक्युअर, पेडिक्युअर, वॅक्सिंग किंवा आयब्रोज किंवा highlights, hair cutting, hair spa and all and all and all and all and all या सगळ्यासारख्या अनेक छान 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 प्रलोभनं देणाऱ्या गोष्टी असतात. आणि ऑफकोर्स कुणाला सुंदर दिसायला आवडत नाही? तसंच आहे, म्हणजे सुंदर दिसणं म्हणून पार्लरमध्ये जाणं का, तर असं काही नाही. पार्लरमध्ये जावं कारण स्वतःला स्वतःची आरशात बघतानाची जी प्रतिमा आहे ती सुंदर दिसावी किंवा स्वतःला मेंटेन ठेवण्यासाठी आपण ऑब्व्हियसली जाऊ शकतो. तर सगळ्याच वर्गातल्या बायका तिथे जातात. तर मी काय केलं, परवा मला एका मेकअपच्या टिप्ससाठी मी आमच्या एका ओळखीच्या पार्लरमध्ये गेले. त्या काकू अगदी आमच्या घरच्यासारख्याच आहेत. सो मी त्यांना काय म्हटलं की तुम्ही मला मेकअप शिकवू शकता का, कारण मला बेसिक मेकअप येतो. कधी कधी जेव्हा जास्त मेकअप करायचा असतो किंवा एखादा छान पद्धतीचा मेकअप करायचा असतो त्यावेळेला मग बाहेरनं प्रोफेशनल्स बोलवा, मग त्यांना वेगळं त्यांचं बजेट द्या. बोलवायला काहीच हरकत नाही, पण कदाचित त्यांना कधी कधी वेळ नसतो. मग अशा वेळेला काय करायचं हा मुद्दा येतो. म्हणून मी त्यांच्याकडे गेले होते. तर त्यांना म्हटलं की तुम्ही मला शिकवू शकाल का, माझ्याकडे आता दोन तीन तास वेळ आहे किंवा जास्तीत जास्त चार पाच तास. मग त्या म्हटल्या चार पाच तास वेळ देऊन तुला उपयोगाचं नाही, तुला एक दिवस काढावा लागेल. म्हणजे सकाळी दहाला आलीस तर संध्याकाळी पाचला जा किंवा अकराला आलीस तर संध्याकाळी चारला जा, अशा पद्धतीने तू करू शकतेस. म्हटलं ठीक आहे, हरकत नाही. मग मी तिकडनं निघत होते तर तिकडे त्या काकू म्हणाल्या, ए तुझे केस थोडेसे मागणं असे स्प्लिटेंट झालेत. म्हटलं ओके, मग कट करावे लागतील आणि मी तसंही हायलाईट्स करायला येणारच आहे, कारण मला असा मस्त कलरचा हायलाईट करायचा आहे, म्हणजे असं थोडासा ब्राउनिश टाईप असेल किंवा गोल्डनिश टाईप असेल तशा पद्धतीचा. मग त्या म्हटल्या मग कट करूया का? म्हटलं हो, मला काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि मी त्यांना काय म्हटलं की मला असे छान फ्लिक्स पाडून हवेत, म्हणजे ते बटा नसतात का काढतात तशा पद्धतीचं. मग त्या म्हटलं ओके, तुला वेळ असेल तर करूया. आणि अनायासे त्यांना तिकडच्या त्यांच्या सगळ्या त्या एम्प्लॉईजना त्यांना थोडंसं एक ट्रेन करायचं होतं, वेगळ्या पद्धतीने त्यांना एक सांगायचं होतं. सो त्यांनी काय केलं की मला सांगितलं बस, आणि माझे असे मोठे केस आहेत, म्हणजे साधारण त्यांची लेंथ इथंपर्यंत आहे, आत्ता तुम्हाला दिसत असेल तर तेवढी लेंथ आहे. तर त्यांनी काय सांगितलं की तुझे केस इतके छान आहेत आणि त्यांना इतकं छान व्हॉल्यूम आहे की आपण एक वेगळ्या पद्धतीचं हेअरकट करूया. म्हटलं ओके. आणि मला आणायचा वेळ होता, सो मला फुल ऑन तिकडे वेळ द्यायला काहीही प्रॉब्लेम नव्हता. मस्तपैकी परीक्षा झाली होती, रिझल्ट लागला होता आणि दुपारची वेळ होती. घरी नुसतं पायवर करून झोपण्यापेक्षा काहीतरी स्वतःमध्ये बदल केला की स्वतःला एक छान मिळतो ना आनंद. मग मी ते करायचं ठरवलं. मग त्यांनी मस्त पाण्याचा फवारा मारला सगळ्या केसांवर आणि अशी कात्री घेऊन छान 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 केस कापले. म्हणजे सुरुवातीला केस माझे खाली कापताना जे पडत होते ते असं वाटत होतं की माझे केस माझे केस असं होत होतं. पण ज्या वेळेला साधारण एक छान लुक तयार झाला त्यावेळेला मला इतकं भारी वाटलं मी आरशात पाहिल्यानंतर. I was so happy. आणि मी त्यांना नंतर म्हटलं की वाव, मला हे हवं होतं तसंच तुम्ही केलं. आणि सो you look, तुम्ही बघता आहात एक छान वेगळ्या पद्धतीचा केसांचा नवीन ट्रेंडी लुक आलेला आहे जो मला सध्या आवडतोय. सो मला ॲक्च्युली केस सोडले की फार गरम होतं, मी सोडून जात नाही. पण आत्ता झालं होतं असं की मी बाहेर एका माझ्या कामासाठी गेले होते आणि अनायासे माझ्याकडे आज गाडी होती. सो म्हटलं गाडीतनं जायचं आहे, पाऊस पण बाहेर खूप आहे, मग आज काही गरम होणार नाही. सो आपण फोर व्हीलरमधनं जायचं आहे आणि उतरायचं काय एकदाच आहे, छत्री आहे, सो ट्राय करूया सोडून. म्हणून मी आज केस सोडले होते. सो मला तो विषय आठवला आणि म्हटलं तुमच्याशी शेअर करावं. सो मला इतकं भारी वाटलं त्यांनी कट केल्यानंतर. ॲक्च्युली लहानपणापासून आपल्याला आपले केस कापताना नकोसं वाटतं. म्हणजे शाळेत असताना ज्यांचे केस मोठे असतात आणि वेण्या घालायला सकाळी ज्या आयांना किंवा ज्या घरच्या आज्यांना किंवा ज्या मुलींनाच वेळ नसतो त्या काय करतात, केस कापतात. पण ज्यांना आवडतं वेण्या घालायला आणि त्यांच्या घरच्यांना त्या वेण्या घालून द्यायला वेळ नसतो, त्यावेळी त्या लहानपणी काय सांगायचे की तू एवढे एवढे केस करून घे किंवा एवढे एवढे करून घे किंवा सरळ बॉयकट करून घे असं म्हणायचे. सो लहानपणी आई पण मला कितीतरी वेळेला सांगायची. मग माझ्या केसांची लेंथ एवढी केली की मग वेण्या घालायचा प्रश्न यायचा नाही. सो अशा पद्धतीच्या सगळ्या गोष्टी होत्या. पण आता मी मोठी आहे, मला हवं तसं मी करू शकते. So here I am doing my hairstyles. So me highlights केल्यानंतर तुम्हाला सांगेन की त्याचा एक छान ट्रेंडी लुक कसा आला आणि किती मस्त वाटतं ते केल्यानंतर. माझे थोडेसे हायलाइट्स होते पण आता ते गेलेत, वर्ष दीड वर्ष झालं त्या गोष्टीला. सो आता मी परत करणार आहे, बघू कधी मुहूर्त लागतोय, कधी होतोय. सो तुमच्याही अशा काही पार्लरच्या गमती जमती असतील तर मला सांगा. हां, पण जिथे फार पैसे द्यावे लागत नाहीत आणि जिथे फार वेळ खर्च करावा लागत नाही, महत्त्वाची कामं सोडून, त्याच वेळेला मी या सगळ्या गोष्टी करते. अन्यथा मी माझा महत्त्वाचा वेळ आणि कमवलेले पैसे फार वेळेला वाया जाणार नाहीत याची शक्यता पडताळून मग मी पार्लरमध्ये जाते, कारण आरशासमोर तासनतास बसणारी मुलगी मी नाही. सो एनिवेज, तुमच्या काही गमती जमती किंवा तुमचं काही घरगुती टेक्निक्स असतील तर त्या मला सांगा. Okay, so I am carrying this and I am enjoying this look. Okay, bye bye.